बार्शी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं गेलेलं आहे, पण आम्हाला बार्शीची महिला नगराध्यक्ष कशी हवी आहे? या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजपर्यंत ग्रामपंचायत सदस्यापासून राष्ट्रपती पदापर्यंत, अगदी मुख्यमंत्र्यापासून पंतप्रधानांपर्यंत या पदाची उंची वाढविणाऱ्या महिला मिळालेल्या आहेत. महिला उद्योगिनी, प्रियदर्शिनी, कर्तृत्वशालिनी आणि दामिनी सुद्धा आहेत. बार्शीचं महिला नगराध्यक्षपद कोणाकडे सोपवलं जाणार हे जनताच ठरवेल, पण जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुप्रसिद्ध असणाऱ्या बार्शी शहराच्या नगराध्यक्षपदी विराजमान होणारी महिला आम्हाला कशी हवी आहे याबाबत काही अपेक्षा आहेत. हे पद केवळ शोभेची बाहुली म्हणून मिरवणाऱ्या महिलेसाठी नाही किंवा महिलेसाठी आरक्षित आहे म्हणून नाही. पतीला मिळालं नाही म्हणून पत्नीला उमेदवारी मिळाली या मौनी महिलेसाठी अजिबात नाही. त्यामुळे खुर्चीत महिला नगराध्यक्ष आणि शेजारी पतिराज कारभार हाकत आहेत असं चित्र या प्रगतीपथावर असणाऱ्या बार्शी शहराला अजिबात नकोय. मग आम्हाला बार्शीची नगराध्यक्ष हवी कशी? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi शहराला धार्मिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, व्यापार क्षेत्रातला मोठा वारसा आहे. या शहराची लोकसंख्या केव्हाच लाखाच्या पुढे गेलेली आहे. बार्शीमध्ये शैक्षणिक नगरी, मेडिकल हब, भगवंताची बार्शी आणि चांगली व्यापारपेठ म्हणून दोन जिल्ह्यातून स्थायिक झालेल्या लोकांची संख्या मोठी आहे आणि ती वाढतीये. त्यामुळे या गतिमान बार्शीचं नगराध्यक्ष पद भूषविणारी महिला सुद्धा नाकावरची माशी लवकर न उडणारी अजिबात नकोय. महिला नगराध्यक्ष सुशिक्षित तर हवीच, पण ती कर्तबगार, धडाडीची, ज्ञानी आणि स्वतंत्र व्यक्तिमत्वाची आम्हाला हवी आहे. नगराध्यक्ष पद म्हणजे शहराचा प्रथम नागरिक आणि शहराचं पालकत्व स्वीकारणारी व्यक्ती असं मानलं जातं. बार्शीचं नगराध्यक्ष पद श्रीमती प्रभाताई झाडबुके यांनी सलग तेवीस वर्ष भूषवलेलं आहे. बार्शीमध्ये श्रीमती शोभाताई बागल या नऊ वेळा नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या. श्रीमती शैलजाताई शितोळे यांनी बार्शीचं आमदार पद भूषवलेलं होतं. मंगलाताई शेळवणे यांनीही बार्शीचं नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. या महिलांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा आपल्या पदावर उमटवला. बार्शी शहराचा वाढता विस्तार लक्षात घेतला तर आम्हाला आत्ताची नगराध्यक्ष पदाची महिला उमेदवार म्हणून कशी हवी आहे याकडे थोडं लक्ष देऊयात. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel.
शहराच्या पाणी प्रश्नाचं नियोजन झालं पाहिजे. शहराला दररोज नियमित स्वच्छ, सुरळीत, निर्जंतुक आणि सर्वत्र सारखंच पाणी वाटप हवंय. शहरामध्ये डॉक्टर, वकील, उद्योजक, नोकरदार, शिक्षिका, अन्य विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत. त्या दररोज पाणी टंचाई म्हणलं की वैतागतात, त्रासतात. त्यामुळे बार्शी शहराला नियमित पाणी पुरवठा करण्यासाठी महिला नगराध्यक्षांनी पुढाकार घ्यावा अशी महत्त्वाची अपेक्षा आहे. बार्शी शहरामध्ये दुचाकी, चारचाकीमधून फिरणाऱ्या विविध क्षेत्रात कार्यरत महिला आहेत. त्यातील अनेक महिला रस्त्यावरच्या खड्ड्यात तसेच विचित्र स्पीड ब्रेकरवरून आणि पावसाळ्यात पाणी साठलेल्या डबक्यांवरून जाताना रस्त्यावर पडलेले आहेत. शाळकरी मुलींपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच या भ्रष्टाचाराने पोखरलेल्या खड्डेमय रस्त्यांचा त्रास होतो. त्यामुळे यापुढे कंत्राटदारांकडून कमिशन खाऊन निकृष्ट दर्जाचे रस्ते बनविणाऱ्या कंत्राटदार आणि प्रशासनाला नगरपालिकेत थारा न देणारी महिला नगराध्यक्ष बार्शीकरांना हवी आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे शहर विस्तारलेलं आहे. अशा हद्दवाढ झालेल्या शहरात कानाकोपऱ्यात नव्या रहिवाशी वसाहती, नव्या सोसायट्या, नवीन घरं झालेली आहेत. अशा वेळी शहराच्या कानाकोपऱ्यातील रहिवाशांना नागरी सुविधा मिळाल्या पाहिजेत. त्यांच्या घरासमोरचा कचरा नगरपालिकेच्या स्वच्छता कंत्राटदार कंपनीने नियमितपणे उचलून न्यावा आणि गटारी दररोज स्वच्छ कराव्यात अशी महिलांची किमान अपेक्षा असण्यात काहीच गैर नाही, नाही का? रस्त्या रस्त्यांवर साचलेले कचऱ्यांचे ढिगारे, उकिरडे, तुंबलेल्या गटारी, रस्त्यावर काढून ठेवलेला गटारीतला गाळ हे चित्र काही फारसं भूषणावह नाही. त्यामुळे आरोग्याचेही प्रश्न निर्माण होतात. रस्त्यावरच्या धुळीमुळे श्वसनाचे गंभीर विकार होतात. शहरातल्या प्रत्येक बेघरांना आपल्या हक्काचं, मालकीचं छोटंसं तरी घर असावं असं वाटतं. पंतप्रधान आवास योजना अशा बेघरांसाठीच आहे. त्यामुळे शहरात गरजू बेघरांनी आपल्याकडे यावं आणि अनुदान घ्यावं अशी अपेक्षा नगरपालिकेने करू नये, तर शहराच्या प्रत्येक भागात सर्वेक्षण करून गरजू बेघरांना घरकुल योजनेतील घरं आणि अनुदान देण्यासाठी प्रयत्न करावेत अशी माफक अपेक्षा आहे. बार्शी बस स्थानकापासून ते बार्शी शहराच्या तहसील, न्यायालय, पंचायत समिती, ग्रामीण रुग्णालय येथे जाणाऱ्या अनेक महिला दररोज येत असतात. या महिलांना बस स्थानकापासून ते तहसील कार्यालयापर्यंत जाताना स्वच्छतागृहांची स्वतंत्र व्यवस्था नाही, हे अतिशय दुर्दैवी चित्र आहे. त्यामुळे महिला नगराध्यक्षांनी या प्रश्नाकडे आवर्जून लक्ष द्यावं अशी अपेक्षा आहे.
नगरपालिकेचा शहरातील गरजू महिलांसाठी लघुउद्योग प्रशिक्षणापासून ते बँकिंग कर्ज उपलब्ध करून देण्यापर्यंतचा स्वतंत्र विभाग हवा. सध्या कार्यरत विभाग हा पुरेसा सक्षम अजिबात नाही. शहरात आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊ पाहणाऱ्या आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्याची इच्छा असणाऱ्या महिलांची मोठी संख्या आहे. अशा महिलांना शासकीय योजनेतून नगरपालिकेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी तळमळीने लक्ष घालणारी महिला नगराध्यक्ष बार्शीकरांना हवी आहे. बार्शीत नगरपालिकेच्या शाळांना मोठी परंपरा आहे, पण आज या शाळांची दुरावस्था झालेली आहे. आज शहरामध्ये अनेक मोठी शिक्षण संकुलं आहेत, इंग्रजी माध्यमांच्या शाळा आहे. गरिबांच्या मुलांनाही इंग्लिश मीडियममध्ये जावंसं वाटतं, पण हातावर पोट असणाऱ्या खाजगीत नोकऱ्या करणाऱ्या लोकांनी हजारो रुपयांची भरमसाठ फी कुठून भरायची बरं? त्यामुळे नगरपालिकेच्या शाळांचं आधुनिकीकरण झालं पाहिजे. नगरपालिकेच्या इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू केल्या पाहिजेत. तिथं सुद्धा कमीत कमी फीमध्ये दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. गरीब आयांनाही आपली मुलं चांगल्या शिक्षणापासून वंचित राहू नये असं वाटतं नाही का? त्यामुळे महिला नगराध्यक्षांनी या गरीब आयांच्या डोळ्यातली मुलांविषयीची स्वप्न ओळखावीत आणि अशा शाळा पालिकेमार्फत सुरू कराव्यात अशी अपेक्षा आहे. नगरपालिकेला वृक्षारोपणासाठी मोठा निधी येतो, तो कागदोपत्री खर्च केला असं दाखवलं जातं, पण शहर हिरवगार होणं ही पर्यावरणाची आणि काळाची गरज आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने वनीकरणाचा निधी झाडे लावण्यासाठी वापरला गेला पाहिजे. शहरात लातूर आणि कासारवाडी रस्त्यावर असलेल्या ऑक्सिजन पार्कप्रमाणे प्रत्येक भागात झाडा फुलांनी बहरलेलं उद्यान दररोज नियमित देखभाल करून उभारलं जावं अशी बार्शीकरांचं म्हणणं आहे. महिला नगराध्यक्ष पद हे केवळ पतीचा नगराध्यक्ष म्हणून सत्कार करण्यासाठी, मिरवण्यासाठी नामधारी पद नकोय हो. महिला नगराध्यक्षांनी शहराच्या प्रत्येक भागात फिरलं पाहिजे. शहरातील सर्व स्तरातील सर्व वयोगटातील महिलांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत. राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व क्षेत्रातील व्यक्तींना पालिकेच्या माध्यमातून सामावून घेत न्याय दिला पाहिजे. महिला नगराध्यक्षांनी केवळ कागदपत्रांवर सह्या करण्यासाठी पालिकेत यावं आणि इतर दिवसात इतर कार्यालयीन वेळेत त्यांच्या पतीने कारभार सांभाळावा अशी बार्शीकरांची अपेक्षा अजिबात नाहीये. महिला नगराध्यक्षांनी नगराध्यक्ष पदाला कार्यालयीन पूर्ण वेळ द्यावा अशी मात्र बार्शीकरांची रास्त अपेक्षा आहे.
बार्शी शहरात वेगवेगळी व्यापार संकुलं आहेत, पण तिथं केवळ पुरुष उद्योजक आणि विक्रेत्यांचा वर चष्मा आहे. त्यामुळे महिला उद्योजक, व्यावसायिक, व्यापारी, दुकानदार यांच्यासाठी स्वतंत्र व्यापार संकुल निर्मितीची बार्शीकर महिलांच्या अपेक्षा आहे. महिला नगराध्यक्षांनी मराठी, इंग्रजी, हिंदी या भाषांवर आपलं प्रभुत्व ठेवावं आणि सर्व जातीय, सर्व धर्मीय, कष्टकरी, अशिक्षित, कामगार, कलावंत, बुद्धिवंत, डॉक्टर, वकील, शिक्षक, नोकरदार अशा सर्व क्षेत्रातील महिला आणि पुरुषांचे प्रश्न समजून घेत त्यांच्याबरोबर सुसंवाद ठेवावा अशी अपेक्षा आहे. महिला नगराध्यक्षांनी स्वतःचं चौफेर वाचन करून आपलं व्यक्तिमत्व प्रगल्भ आणि परिपक्व अद्ययावत ठेवलं पाहिजे. त्यांना सर्व क्षेत्रातल्या कार्यक्रमात आपल्याला सार्वजनिक व्यासपीठावर जायचं आहे याचं भान ठेवावं आणि स्वतःचं व्यक्तिमत्व हे ताकदीचं घडवावं. नाहीतर महिला नगराध्यक्ष म्हणून निवडून यायचं आणि त्यांच्या यजमानांनी नगराध्यक्ष म्हणून मिरवायचं, त्यांनीच सार्वजनिक व्यासपीठावर सत्कार स्वीकारायचे, हे चित्र काही बार्शी शहरासाठी फारसं शोभणारं नाहीये, नाही का? त्यामुळे ज्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये स्वतंत्र विचार, प्रशासन हाताळण्याचं भान, सार्वजनिक समस्यांची जाण, शहराच्या संपन्न वारसाचं ज्ञान आणि व्यक्तिमत्वाची शान असेल त्यांनीच खरं तर महिला नगराध्यक्ष व्हावं अशी बार्शीकर यांच्या अपेक्षा आहेत. बार्शीच्या भावी नगराध्यक्षामध्ये श्रीमती प्रभाताई झाडबुकेंसारखी शालीनता आणि विद्वत्ता, श्रीमती शैलजाताई शितोळेंसारखी सर्वसमावेशकता आणि श्रीमती शोभाताई बागल यांच्यासारखी हाडाच्या कार्यकर्त्याची गुणवत्ता, कार्यक्षमता यांचा संगम हवा असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतंय? बार्शीच्या आगामी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या अपेक्षा पूर्ण करतील का? त्यांच्यामध्ये ही गुणकौशल्य आहेत का? माझ्या Barshi Today यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.